साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
नमस्कार, मी तानाजी चौधरी, के.डी. चौधरी डाळिंब यार्ड पुणे या नावाने आम्ही डाळिंबाचा व्यवसाय गेले 20-25 वर्षापासून चालू केला. त्यानंतर पुणे जिल्ह्यात इंदापूर आणि त्यानंतर राजस्थानमध्ये जालोर जिल्ह्यामध्ये जिवाना आणि गुजरातमध्ये भुज, कच्छ जिल्ह्यामध्ये भुज तालुका आणि नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिकमध्ये आपण मार्केट चालू केले. 5 मार्केट आपण चालवतोय. परंतु आता मी महाराष्ट्राचा दौरा करतोय आणि महाराष्ट्राचा दौरा करत असताना मला सांगली जिल्हा आणि त्यातला हा जत तालुका हा मी निवडला, कारण हा दुष्काळी भाग आणि या भागामध्ये येण्याचा आज मला योग आला. आणि योग येताना इथल्या शेतकऱ्यांच्या परिस्थिती पाहिल्याच्या नंतर हा जागेवरचा व्यापार किंवा मार्केटला गेलं तर त्यांना मार्केटिंगची व्यवस्था ही थोडीशी मनस्थिती त्यांची जागेवर द्यावं का मार्केटिंग करावं ही मनस्थिती मी पाहिली. आणि त्यानंतर मला एक असं वाटलं, शेतकऱ्यामध्ये प्रबोधन होणं गरजेचं आहे. माल क्वालिटीचा पिकवला पाहिजे आणि क्वालिटीचा माल विकताना तो दर्जेदार माल हा मार्केटिंगपर्यंत गेला पाहिजे आणि तो मार्केटिंगला माल गेल्यास चांगल्या शहरापर्यंत आणि देशभरात तो माल वितरित होण्याच्या मार्केटिंगच्या व्यवस्था असल्या पाहिजे. आणि उद्याचा भविष्यकाळ त्याचा विदेशापर्यंत, हा परदेश दौरा जर त्या परदेशापर्यंत जर तो माल पोचला तर माझ्या दुष्काळी भागातल्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार आहे. इथलं डाळिंब जर पाहिलं तर हे दर्जेदार आहे, परंतु मार्केटिंगची व्यवस्था जर पाहिली तर खूप दयनीय आहे. जागेवरती व्यापारी येतो, कमी रेटमध्ये मागतो. आपल्याला तुलना फक्त गावात किंवा शेजारच्या गावातच आपण तुलना करतो की त्याची काय भावात डाळिंब गेली आणि माझी काय भावात डाळिंब गेली. परंतु मी आता जसं शेतकऱ्यांना जोडतो यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक यूट्यूब चॅनल चालू केला, के.डी. चौधरी डाळिंब यार्ड. कारण ह्याच्यामधून शेतकऱ्यांच्या आम्ही मुलाखती प्रसारित करतो, व्यापाऱ्यांच्या त्यांच्या मनस्थिती काय आहेत जागेवरच्या आणि बाहेरच्या मार्केटच्या त्या परिस्थिती आम्ही प्रसारित करतो आणि जागेवरती जो भाव मिळतोय तो योग्य मिळतोय का ही भावना आपण तपासतोय. आपण जी मार्केट उभी केलेली आहे ती पारंपरिक मार्केट सोडून डिजिटल मार्केट उभं केलेलं आहे. हे डिजिटलचं स्वप्न असं आहे की तुम्ही गाडी ज्यावेळेस मार्केटला पाठवता त्यावेळेस तसा माल ताब्यात येतो, आमच्या ताब्यात तुम्हाला मेसेज येतो. मेसेज आल्याबरोबर आपली कॅरेट तिथं सुरक्षित पोहोचलेली आहेत याची जाणीव होते, मालाची रास निवड होते, तेही ग्रेडिंग मशीनवर. करोडो रुपयाच्या मशीन आपण लावलेल्या आहेत आणि त्या मशीनवर तुमच्या एक सेकंदामध्ये 35 वेळा फोटो निघतो. अशा पद्धतीनं त्याचं डिवायडेशन होतं. म्हणजे डॅमेज असेल, खरडा असेल, गोटी असेल, त्याचं डिवायडेशन झाल्याच्या नंतर तो माल वजन केला जातो. जसं डिवायडेशन होतं त्याच्या राशी बनतात, शेतकऱ्यांना मेसेज येतो. ज्यावेळेस वजन होतो मेसेज येतो आणि ज्यावेळेस विक्री होती त्यावेळेस ऑटोमॅटिक पट्टी येते. असं हे डिजिटल मार्केट केडी चौधरी हे देशभरामध्ये चालू झालेलं मार्केट आहे. आणि त्याच्यामुळं आपण एक स्वप्न घेऊन चाललेलो आहे की आपला माल देशभरामध्ये न ठेवता हा परदेशापर्यंत गेला पाहिजे. आणि आपण युरोपला माल पाठवतो तो रेसिड्यू फ्री पाठवतो. आज आपण पाहतोय गावागावात, शहरा शहरात कॅन्सरचे रुग्ण वाढायला लागले आहेत. त्यामुळे रेसिड्यू फ्री ही शेती भविष्यात ही आपल्याला वरदान ठरणार आहे. आणि त्यामुळं रेसिड्यू फ्रीला मार्केट हे उभं राहावं हे माझं एक स्वप्न आहे. आपण जर्सी गाईचं दूध, गावरान गाईचं दूध आणि गीर गाईचं दूध ह्याच्या रेटमध्ये तफावत आहे. मग माझा रेसिड्यू फ्री माल जर तयार केलेला असेल त्या शेतकऱ्याला त्याची दर्जेदार बाजारपेठ फक्त युरोपच देणार आहे का? नाही. आपल्या शेजारी सुद्धा दर्जेदार बाजारपेठ ही उभं करण्याचं स्वप्न केडी चौधरी डाळिंब यार्डने पुण्याने सुरू केले. आणि ह्या वर्षी मला त्याचा अनुभव आला की जो युरोपला माल जात होता त्यावेळेस 110 रुपयाचा रेट त्याला होता आणि ज्यावेळेस तो आम्ही कीटकनाशक मुक्त म्हणून रेसिड्यू फ्री माल विकला त्याला 160 रुपयाचा रेट मिळाला. म्हणजेच 50 रुपयाचा रेट आम्ही देशभरामध्ये सुद्धा मिळवून देऊ शकतोय. आणि मला अभिमान वाटतो माझ्या भारत देशामध्ये 20% असा ग्राहक आहे की जो परदेशापेक्षाही जास्त रेट देऊ शकतो. फक्त त्याला तसं दर्जेदार उत्पादन त्याच्यापर्यंत पोचलं पाहिजे. आणि म्हणून ही तळागाळा मोहीम आम्ही राबवत असताना जत तालुक्यात आलो आणि जत तालुक्यातला शेतकरी खूप कष्टमय आहे. आणि इथला भागातला जर विचार केला तर इथं फक्त डाळिंबच पिकतंय, बाकी दुसरं काही पिकत नाही. अशी परिस्थिती असताना त्याला मार्केटिंगबद्दलची त्याची एक मानसिकता उदासीनतेची वाटली आणि त्याला जावं तर कुठं जावं ही भावना त्यावेळेस शेतकऱ्याच्या अनेक दिवसाच्या मनात असल्यामुळं आज मी योगाने आज या शेतकरी भेटीमध्ये आज या मी चॅनलवरती चर्चा करत असताना मी शेतकऱ्यांना आवाहन करेन की मी जरी इथं आलो तरी आमच्यावरती विश्वास ठेवू नका. तुम्ही पहिल्यांदा 4 मार्केटात तपासा, नंतर केडी चौधरी डाळिंब यार्ड पुणेला, केडी चौधरी फ्रुटेक्स डाळिंब यार्ड नाशिकला तुम्ही भेट द्या आणि एक आधुनिकतेने नटलेलं सजलेलं हे मार्केट काय असतं आणि एक आपलं विश्वासाचं माझं मार्केट, माझ्या शेतकऱ्याचं मार्केट काय असतं एकदा पाहायला तुम्ही या. आणि उद्याचं स्वप्न म्हणजे आज मी या ठिकाणी बसलोय ज्या चन्नबसू चौगुले सरांनी एक स्वप्न पाहिलं होतं की माझ्या मुलीला डॉक्टर बनवायचं, माझ्या मुलीला हॉस्पिटल उभं करायचं, ते फक्त आणि फक्त केवळ आणि त्यांनी डाळिंबातनं स्वप्न उभं केलं. जसं प्रत्येकाच्या घराघरात स्वप्न असेल, हे स्वप्न असेल माझ्या मुलांचं शिक्षण, मुलीचं शिक्षण, लग्न, स्वतःचं एक घर किंवा आई वडिलाचा आजारपण, हे जर स्वप्न कुठलं असेल तर त्या काळ्या मातीतनं, त्या काळ्या मातीतनं पिकलेल्या डाळिंबातनं हे स्वप्न पूर्ण करायचं असेल तर त्याला उद्याची बाजारपेठ ही आपल्या जवळ आली पाहिजे, आपल्या मोबाईलमध्ये आली पाहिजे. हे डिजिटल युग आहे आणि हे डिजिटल युग तुमच्या पुढे येईल त्यावेळेस तुम्हाला जागेवरचे व्यवहार आणि मार्केटचे व्यवहार तपासायला ही वेळ लागणार नाही. म्हणून माझी एक खात्री आहे की जत तालुक्यामध्ये आलोय आणि हा जत तालुका हा डिजिटल युगाला साथ देईल आणि घराघरात हे के.डी. चौधरी डाळिंब यार्डचं जे वादळ रेसिड्यू फ्रीचं किंवा मार्केटिंगचं हे पोचवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि तुम्ही सुद्धा एकदा मार्केटिंगची पाहणी करायला मार्केटला या आणि जागेवरचं जे काय आज उत्पादन झाल्यानंतर विक्री व्यवस्था आणि मार्केटिंगची व्यवस्था तपासून घरामध्ये एक चांगलं स्वप्न घेऊन तुम्ही जे आज पुढं निघालेला आहात, ते काळ्या मातीतनं जे सोनं पिकणार आहे त्या सोन्याच्या माध्यमातून स्वप्न करायला, पूर्ण करायला माझा आणि तुमचा सहवास मिळून आपण उद्याचं स्वप्न पूर्ण करूया, एवढीच या निमित्तानं विनंती करतो. आणि जरूर आमच्या डाळिंब यार्डला भेट द्यायला पुणेला, नाशिकला, इंदापूरला या, हे आवाहन करतो महाराष्ट्रातील सर्व तमाम माझ्या डाळिंब उत्पादकांना. धन्यवाद.